सावळ्याची जणू सावळी 21 जानेवारी प्रोमोमध्ये सगळ्या गावासमोर भैरवी सांगते, सारंगवर ह्या जगन्नाथने हल्ला केला. सगळे शॉकून बघत असतात. जगन्नाथ म्हणतो, काय डोक्यावर पडलीस की काय? तू काय बोलते तुझं तुला तरी कळतं का? माझ्या जावयावर मी हल्ला करणार? सगळ्यांना माहिती आहे सावलीला मी मुलगी मानतो आणि त्या नात्याने सारंग माझा जावई आहे. भैरवी म्हणते, खोटं बोलतोस तू. जगन्नाथ म्हणतो, भैरवी वजे, तुझं घाणेरडं सत्य ह्याच गावकऱ्यांसमोर मी एक न एक दिवस आणि लवकरात लवकर आणणार. त्यावेळेस तुझी हालत काय असणार याचा विचार कर. आता सारंग एकदा भैरवीकडे बघतो, एकदा जगन्नाथकडे. त्याला आता कुणाला काय बोलावं हेच कळत नाही. जगन्नाथ आणि अलका निघून जातात, पण ऐश्वर्या काही शांत बसत नाही. आता गावकरी निघून जातात. ऐश्वर्या म्हणते, सारंग, मुळात ही मुलगीच खोटारडी आहे आणि तुला चांगलंच माहिती आहे त्या जगन्नाथने हिला तुझ्या आयुष्यात पेरलंय आणि आता ही त्याचा फायदा उठवते. ही किती भोळी, किती चांगली हे तुला दाखवायचा प्रयत्न करते. सारंग, तुझ्या मनामध्ये हिच्याविषयी प्रेम निर्माण व्हावं म्हणून हिचा आणि जगन्नाथचा हा सगळा प्लॅन आहे. सो म्हणतो, ऐश्वर्या वहिनी बास, तुझ्याकडे कुठलाही पुरावा नसताना तू सावली वहिनीबद्दल असं नाही बोलू शकत. ऐश्वर्या म्हणते, पुरावा आहे. आता सारंगबरोबर सगळे शॉकून बघायला लागतात. जयंती जयंती पुढे येते आणि तोंडाला पदर लावते. ऐश्वर्या त्वऱ्यात म्हणते, जयंती, आता खरं काय ना ते सगळ्यांसमोर सांग. बगबग करणारी जयंती पहिले सारंगकडे बघते. सारंगने तिच्याकडे बघितल्यावर ती जाम घाबरते. आता एक एक करून ती सगळ्यांकडे बघत सगदेवकडे बघते. सगदेव तिच्याकडं रागाने बघत असतो. त्याला बघून जयंतीच्या पायाखालची जमीनच सरकते. सावली केविलसारखी जयंतीकडे बघत असते. ऐश्वर्या स्माईल करत असते. पण जयंती खूप हुशार असते. तिला माहीत असतं सारंग म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी, ही कायम आपल्याबरोबर राहणार आणि ऐश्वर्या एकदा खरं खोटं केलं की सावलीला इथे सोडून निघून जाणार. आता मात्र जयंती लगेच पलटी मारते. तुम्हाला काय वाटतं, जयंतीने ऐश्वर्याचा चांगलाच माज उतरायला हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.